Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी बीएडचं ऍडमिशन केलेलं आहे, पहिल्या राऊंडला ऍडमिशन केलं आहे, दुसऱ्या राऊंडला ऍडमिशन केलं आहे आणि तिसऱ्या राऊंडला सुद्धा ऍडमिशन केलेलं आहे. मग तुम्ही ऍडमिशन केलेलं आहे, सर्व विद्यार्थ्यांची जे कॉलेजेस आहेत ते कोणाचे तालुक्याच्या लेवलला असेल, कोणाचं जिल्ह्याच्या लेवलला असेल, कोणाचं विभागाच्या लेवलला आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, आपण ऍडमिशन तर केली, परंतु राहण्याचा प्रश्न मात्र अजूनही आपल्या समोर उभा आहे. मग राहण्याचा प्रश्न कसा मिटवायचा? जर राहण्याचा प्रश्न जर मिटला आणि आपण जर रूम करून राहतो म्हटलं तर मग पैशाचा प्रश्न, बरोबर? मग या सर्व ज्या प्रश्न आहेत या प्रश्नांची सोडवणूक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. पण आपण जर तत्पूर्वी माझ्या व्हिडिओला आपण पहिल्यांदा बघत असाल, चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर नक्की आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशा उपयोगी गोष्टी किंवा आपल्या शैक्षणिक शिक्षणाच्या बद्दलच्या बाबी ज्या आहेत यावर आपण सांगतोय आणि जबाबदारी सुद्धा घेतोय. मग आपल्याला राहण्याची व्यवस्था कशी होईल? तर राहण्याची व्यवस्था मोफत होईल, तुम्हाला राहण्या खाण्याचे पैसे लागणार नाही, परंतु तुम्हाला ज्या गोष्टी सांगतोय ते तुम्हाला करावं लागणार आहे. आणि मग हे कोणासाठी असणार आहे? तर सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. मग हा महत्वाचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही संपूर्ण बघा, स्किप करू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही आपल्या विद्यार्थ्यांना पाठवा, आपल्या मित्रांना पाठवा, कॉलेजच्या ग्रुपला शेअर करा, जेणेकरून तुमच्या सर्व विद्यार्थ्यांचा मित्रांचा त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आता बोलत आहे मी विद्यार्थी मित्रांनो हे कशाबद्दल, तर वसतिगृहाबद्दल. वसतिगृहाबद्दल जर तुम्ही तुम्हाला सांगतोय म्हटलं तर हे लक्षात घ्यायचं आहे की एस सी प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत, पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसऱ्या राऊंडला ऍडमिशन केलेलं आहे, तर एस सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी उद्याची लास्ट डेट आहे ज्यात तुम्हाला वसतिगृहाचा फॉर्म भरता येणार आहे. मग वसतिगृह कुठे आहेत? तर जिल्ह्याच्या ठिकाणी आहे. वसतिगृह कुठे आहे? तालुक्याच्या ठिकाणी आहेत. वसतिगृह कुठे आहे? तर विभागाच्या ठिकाणी असणार आहे. मग जिल्ह्याच्या विभागाच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी एक एक वसतिगृह आहे, विभागाच्या ठिकाणी चार चार वसतिगृह आहेत विद्यार्थी मित्रांनो. मग विभाग आपल्याला माहिती आहे, आपले सहा विभाग आहेत. मग त्या विभागामध्ये चार चार वसतिगृह आहे. पुणे असेल, औरंगाबाद असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, अशा विदर्भामध्ये ज्या विभाग आहेत त्याच्यात चार चार वसतिगृह आहेत. मग यात तुमचा नंबर नक्कीच लागणार आहे. आणि तुम्ही प्रोफेशनल एज्युकेशन घेतात, BEd घेतायत, तर त्या प्रोफेशनल एज्युकेशनच्या जागा ह्या वेगळ्या असतात, त्यामुळे त्याच्यात तुमचा नंबर लागणार आहे. तर एस सी विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना आवर्जून सांगतोय, उद्याची लास्ट डेट आहे, तुम्हाला ऑनलाईन अप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. मग ऑनलाईन अप्लिकेशन फॉर्म कुठे भरणार आहात? तर H mass dot my I T dot G O in या साईटवरती जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ती लिंक जी आहे ती लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो आहे. आजच्या आज तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. उद्याला ज्या कॉलेजला तुम्ही फॉर्म भरलेला आहे ते प्रिंट आउट करायची आणि त्या त्या हॉस्टेलला नेऊन द्यायची आहे. तुम्हाला दोन तीन दिवसात तुमचा त्या ठिकाणी नंबर लागणार आहे किंवा दहा दिवस तुम्हाला लागेल. आणि मग जर तुम्हाला वसतिगृहामध्ये तुमचा नंबर लागलेला नाही तर मग प्रश्न मिटला का? नाही. मग राहण्याची व्यवस्था म्हणून शासन काय करतं, तुम्हा एस सी विद्यार्थ्यांना काय करतं, स्वाधार नावाची योजना देते, ज्या वस्ती विद्यार्थ्यांचा वसतिगृहात नंबर लागत नाही. पण अपेक्षित काय आहे, अर्ज करणे. तुम्ही जेव्हापर्यंत अर्ज करणार नाही तेव्हापर्यंत हाच अर्ज तुमचा वसतिगृहाचा लाभ नाही घेतला तर स्वाधार योजनेसाठी कन्व्हर्ट होते आणि ज्या रूमवर तुम्ही राहता त्या रूम भाडं रूम मालकाचं जे काही नोटरी करून तुम्हाला ह्या सर्व जे डॉक्युमेंट आहे, कॉलेज प्रेझेंट, हे सर्व कुठं द्यावं लागते, समाज कल्याण विभागामध्ये तुम्हाला द्यावं लागते. आणि तुम्हाला किती रुपये मिळते तर दहा महिन्याचे तुम्हाला साठ हजार रुपये मिळते विद्यार्थी मित्रांनो. हा झाला आपल्या एस सी विद्यार्थ्यांचा विषय. आता आपण आलो एस टी विद्यार्थ्यांकडे. ज्या विद्यार्थ्यांनी एस टी विद्यार्थ्यांनी पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड मध्ये ऍडमिशन केलेले आहे BEd ला आणि राहण्याची व्यवस्था अजून झालेली नसेल तर त्यांनी आताही अप्लिकेशन फॉर्म सुरू आहेत. वेगवेगळ्या विभागाचे वेगवेगळे अप्लिकेशन फॉर्म वेळेवर त्या वेळेवर त्या वेळेवर चालू होऊन दुसऱ्या वेळेला बंद होतं आणि पुन्हा चालू होत जातात. तर मग ज्यांनी फॉर्म भरलेले नसेल त्यांनी स्वयं महा ऑनलाईन या साईटवरती जाऊन आपल्याला फॉर्म भरायचा आहे, अप्लिकेशन करायची आहे. तुम्हाला जर त्या ठिकाणी स्वाधार स्वयं काय म्हणते त्याला वसतिगृहाचा लाभ घ्यायचा नसेल एस टी विद्यार्थ्यांनी तर तुम्हाला कशाचा लाभ घ्यायचा येते, स्वयं योजनेचा लाभ घेता येते. तुम्हाला सुद्धा स्वयं योजनेचे रूम करून भाडं राहतात त्याचे साठ हजार रुपये मिळणार आहे. आणि जे विद्यार्थी वसतिगृहात राहत आहेत त्या वसतिगृहातील विद्यार्थ्यांना जेवण मिळत नाही त्यांना डीबीटी स्वरूपात पैसे, राहण्याची व्यवस्था मोफत होते, पण खाण्याची व्यवस्थेसाठी दर तीन महिन्यांनी तुम्हाला साडे चौदा हजार रुपये मिळणार आहे. म्हणून प्रोफेशनल एज्युकेशन करताय तुम्ही तर तुम्हाला पन्नासची डिग्री असेल, पंचेचाळीसची डिग्री जरी तुमची असेल तरी तुमचा त्या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे, हॉस्टेलला नंबर लागणार आहे. पण तुम्हाला अर्ज करावा लागेल आणि तो अर्ज ऑनलाईनच करायचा आहे आणि तो आजच करा, बरोबर. आता सुटले आपले एस सी एस टी विद्यार्थी झाले, दोन्ही योजना सांगितल्या मी तुम्हाला. एस सी विद्यार्थ्यांच्या स्वाधार योजना सांगितली, एस टी विद्यार्थ्यांची स्वयं योजना सांगितली. आता राहिलेले आहेत इतर मागास वर्ग म्हणजे O B C, N T, V J आणि एसबीसी या प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी इतर व मागास बहुजन कल्याण विभागाची प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी शंभर मुलींचं आणि शंभर मुलांचं असं इंटेक असणारं वसतिगृह सुरू झालं आहे. त्यात प्रोफेशनल तुमची डिग्री आहे त्यामुळे तुम्हाला प्रवेश भेटणारच आहे. त्यामुळे जो मी पहिली जी तुम्हाला साईट सांगितलेली आहे त्या साईटवरती जाऊन तुम्हाला दोन्ही वसतिगृहासाठी लायबल असणार आहेत. हे जे प्रवर्ग सांगितले एस सी आपला N T O B N T O B C V J आणि एसबीसी हे तिन्ही प्रवर्गातील विद्यार्थी दोन्ही हॉस्टेलला लायबल होतात, इतर व मागास बहुजन कल्याण विभागाच्या वसतिगृहाला आणि समाज कल्याण वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांना हे दोन्ही दोन्ही हॉस्टेलला तुम्ही काय करू शकता, अर्ज करू शकता. त्यामुळे तुम्ही या दोन्ही साईटवरती जाऊन दोन्ही तुम्हाला अप्लिकेशन तुम्हाला दिसते, सोशल जस्टिस आणि तुम्हाला एक इतर मागास वर्ग म्हणजे बॅकवर्ड क्लासेसचं वसतिगृह, या दोनपैकी एक कुठेही तुम्ही भरू शकता. मग हे जर तुम्ही वसतिगृहात फॉर्म भरत असाल तर तुमचा नंबर जर या हॉस्टेलला नाही लागला तर तुम्हाला सुद्धा कोणती योजना आहे, क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही या चारही प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला अप्लिकेशन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही ऑनलाईन अप्लिकेशन करत नसाल किंवा केली नसेल तर तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येणार नाही, वसतिगृह किंवा स्वाधार, आधार आणि स्वयंचा फायदा घेता येणार नाही. तुम्हाला ऑनलाईन अप्लिकेशन भरणे आजच्या आज भरा, उद्या भरा, उद्याची लास्ट डेट असणार आहे. त्यामुळे समजून घ्यायचा विद्यार्थी मित्रांनो, आणि यात तुमचा प्रश्न मिटणार आहे.
एस सी एस टी विद्यार्थ्यांना पुन्हा सांगतोय की तुम्ही जर डीएड बीएड ला जर पैसे दिलेले नसेल कॉलेजला आणि राहण्याची व्यवस्था जर इथे होत असेल तर अशा पद्धतीने तुमचं बीएड हे मोफत होत आहे. आणि दुसरी बाब जी आहे, एस जे ओबीसी वगैरे विद्यार्थी आहेत आपले एनटी व्हीजेएनटी यांना फिफ्टी पर्सेंट स्कॉलरशिप आपल्याला मिळणार आहे. म्हणजे तुमचे अर्ध्या पैशामध्ये या सर्व गोष्टी होत आहे जर वसतिगृहात नंबर लागला तर. आणि रूम करून राहत असाल तर तुम्हाला साठ हजार रुपये सुद्धा वर्षाचे मिळणार आहे. त्यामुळे यात आपल्या ज्या बाबी आहेत त्या आर्थिक भुर्दंड आपल्या पालकांवरती पडणार नाही आणि या योजनेचा फायदा आपल्याला घेता येणार आहे. म्हणून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणाऱ्या ज्या काही लिंक आहेत त्यावरती जा आणि आपण ऑनलाईन अप्लिकेशन फॉर्म भरा. आणि ऑनलाईन अप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर ज्या वसतिगृहाचं आपण नाव टाकत आहोत त्या वसतिगृहाला तुम्हाला ते अप्लिकेशन प्रिंटआउट काढून जे दिलेले डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट त्याला पिन करून तुम्हाला ते नेऊन द्यायचं आहे. आणि ऑनलाईन अप्लिकेशन जे तुम्ही भरणार आहात त्यात जो काही तुमचा साईट आणि पासवर्ड असेल त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, युजर नेम पासवर्ड टाकून चेक करत राहायचं आहे. अप्रुव्हल झालं की तुमचा नंबर त्या ठिकाणी लागणार आहे हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. मग तुम्हाला कोणतं वसतिगृह भेटलं हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी चेक करायचं आहे. अशा पद्धतीनं जसं तुमचा प्रवेश घेतला तसाच वसतिगृहात राहण्याचा मोफत शिक्षणाचा हा राहण्याचा व्यवस्था आपल्या ठिकाणी या ठिकाणी होत आहे महाराष्ट्रात सर्व वसतिगृहामध्ये आणि या स्वाधार स्वयं आणि आधार योजनेच्या माध्यमातून. विद्यार्थी मित्रांनो, हीच माहिती आपल्याला द्यायची होती. ही माहिती आपल्याला कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या विद्यार्थ्यांना, मित्रांना, नातेवाईकांना, इतर जे गावचे ग्रुप असतील किंवा कॉलेजचे ग्रुप असेल त्यांना शेअर करा, जेणेकरून कोणत्या तरी आपल्या एका भावंडाला, एका बहिणीला याचा फायदा होईल विद्यार्थी मित्रांनो, आणि त्यांच्या पालकावरचा भुर्दंड कमी होईल, जो आर्थिक बोजा आहे तो कमी होईल आणि आपल्या गरीब होतकरू तळागाळातील विद्यार्थ्यांना त्याची मदत होईल. या उद्देशानं नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.